नमस्कार मित्रांनो, 80च्या दशकातील एव्हरग्रीन अभिनेत्रींपैकी एक म्हणजे Jayashree gadkar. Jayashree gadkar यांनी अवघे 50 वर्षे मराठी सृष्टीत काम केले. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अवघाची संसार, कलंक शोभा, घर गंगेच्या काठी, गोपाळकृष्ण, तुलसी विवाह, सारंगा मदारी, सुभद्रा हरण, पैशाचा पाऊस, बजरंगबली, उतावळा नारद अशा अनेक चित्रपटांसह मालिका व नाटकात देखील उत्तम भूमिका साकारल्या. त्यांच्या प्रत्येक भूमिका या लोकप्रिय ठरल्या असून या उत्तम भूमिकेसाठी त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. त्यांचे पती बाल धुरी हे देखील मराठी सृष्टीतील दिग्गज अभिनेते आहेत. या दोघांची जोडी मराठी सृष्टीसह हिंदी सृष्टीत देखील प्रचंड गाजली. त्यांनी त्यांच्या जीवनातील 30 ते 40 वर्ष कलाविश्वात योगदान दिले होते. त्यांच्या मुलीचे नाव प्रगती असून त्या देखील उत्तम कलाकार आहेत. या दोघांनी रामायण या अतिशय गाजलेल्या मालिकेत नवरा बायकोची भूमिका साकारून चाहत्यांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर तुम्हाला अभिनेत्री Jayashree gadkar यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.